पृथिव्यां कुंभयोगस्य चतुर्था भेद उच्यते. हरिद्वारे प्रयागे च अवंत्यां गोदावरी तटे सिंहस्थे सिंहर्के नासिके गौतमी तटे. असं पुराणामध्ये आणि प्राचीन ग्रंथांमध्ये चार ठिकाणी जो सिंहस्थ कुंभमेळा होतो त्याच्यामध्ये हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि नाशिक. तर या जे आज प्रयागामध्ये सिंह कुंभाचं मुख्य स्नान आहे, मकर संक्रांतीचं पर्वस्नान आहे, ते त्या ठिकाणी जाऊ शकले नाही. ते या ठिकाणी कुंभाचं ठिकाण असल्यामुळे पहाटे तीन चार वाजल्यापासून तर दिवसभर लाखोंच्या संख्येने नाशिक पंचवटी गोदावरीच्या रामतीर्थावर या ठिकाणी स्नानाला आलेले. आणखीन त्याचं एक मुख्य कारण आहे की आता आजपासून उत्तरायणम सुरू होतंय आणि उत्तरायण शिशिर ऋतू, त्याच्यामध्ये मकर संक्रांत या हा जो पर्वकाल आहे, या पर्वकालामध्ये गोदावरीचं तीर्थस्नान किंवा कोणत्याही तीर्थावरचं तीर्थस्नान, गंगेचं पूजन, गोदावरीचं पूजन, त्याचबरोबर तर्पण श्राद्ध आणि हे करून विशेषतः आजच्या याच्यामध्ये दानाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे सर्व दानं करावे, त्याचबरोबर गौसेवा करावी, गौदान करावं आणि याचं जे पुण्य आहे हे अगणित पुण्य आहे. म्हणून या ठिकाणी गोदावरीच्या रामतीर्थावर पहाटे तीन चार वाजल्यापासून चोवीस तास लाखोंच्या संख्येने इथे लोक आलेले आहेत. प्रशासनाने जर कधी इथे गंगेला पाणी सोडलं असतं तर आणखीन छान वाटलं असतं लोकांना. आणि अशा वेळेस या गोष्टी करायला पाहिजे, साफसफाई, स्वच्छता आणि पाणी सोडणं हे आवश्यक आहे.
N C N news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.